महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंदू व मुस्लिमांचे श्रद्धास्थान असलेल्या परांडा येथील सुफी संत हजरत ख्वाजा बद्रोद्दीन चिश्ती शहीद यांचा उरूस 9 जानेवारी रोजी दरवर्षीप्रमाणे साजरा करण्यात येणार आहे. या संदर्भात परांडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी 3 जानेवारी रोजी पोलीस ठाणे येथे उरुसानिमित्त शांतता व नियोजन समितीची आढावा बैठक संपन्न झाली. बैठकीत उरुसासाठी घेण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांची आणि मुख्य संदल मिरवणुकीच्या नियोजनावर चर्चा करण्यात आली. समितीने प्रशासनाला पोलीस बंदोबस्त, शहरातील पाणी पुरवठा, रस्त्यावरील खड्डे बुजवणे, अखंडित वीज पुरवठा तसेच शहरातील सफाई यासारख्या मागण्या केल्या. यावर पोलीस निरीक्षक इज्जप पवार व नाईब तहसीलदार यांनी उरुसाच्या वेळी प्रशासनाकडून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येईल असे सांगितले आहे. उरुसाच्या शुभप्रसंगी 8 जानेवारी रोजी दर्ग्यात येथे संदल मालीपासून होईल. मुख्य मिरवणूक 9 जानेवारी रोजी संध्याकाळी 5:30 वाजता तहसील कार्यालयातून तहसीलदार यांच्या डोक्यावर फुलांची चादर देऊन सुरू होईल. मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, टिपू सुलतान चौक, मंडई पेठ या मार्गावरून रात्री 10 वाजता दर्गा येथे पोहोचेल. त्यानंतर प्रसाद वाटप करून मिरवणुकीचा समारोप करण्यात येईल. यावेळी कव्वाली, मुशायरा, भक्तिगीत, कलगीतुरा व 12 गाड्या ओढणे यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. महाराष्ट्र टुडेसाठी समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.